तिच्यासाठी रचली मी कविता, तिच्यासाठी रचली मी कविता, तिला पाहता क्षणी गायली मी कविता. तिच्यासाठी रचली मी कविता, तिला पाहता क्षणी गायली मी कविता. तिला मिळवण्यासाठीच होती का रे ही कविता? तिला मिळवण्यासाठीच होती का रे ही कविता? आशयाविना राहिली जणू अपूर्ण माझी कविता. मी कवितेसाठी शीर्षक शोधत राहिलो, मी कवितेसाठी शीर्षक शोधत राहिलो, कदाचित तिचा होता होता मी अपूर्णच राहिलो. तरी सुद्धा मी तिच्यासमोर कविता गातच राहिलो. ती कवितेतील शब्द होती, ती कवितेतील शब्द होती, मी मात्र अर्थ शोधत राहिलो. ती कवितेतील शब्द होती, मी मात्र अर्थ शोधत राहिलो. शब्दाविना कविता माझी अपूर्णच राहिली, शब्दाविना कविता माझी अपूर्णच राहिली.